सर्वांना नमस्कार. Faktpani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचं तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध, आपल्याकडे वराहमिहिरच्या तत्वज्ञानाचा आपण अभ्यास केलेला आहे. याशिवाय 3 मशीन आहेत पाणी बघायचे, याद्वारे आपण पाणी पॉईंट शोधतो. श्री विजय राठोड सर शिक्षक राहणार वनोजा तालुका माहूर जिल्हा नांदेड येथे त्यांच्या प्लॉटवर आपण त्यांना या 3 मशीनद्वारे पाणी पॉईंट दिला बोरवेलसाठी. दिल्यानंतर बघा आपल्याकडे या 3 मशीन आहेत. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेले त्या दिशेनं फिरते आणि तिसऱ्या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. जमिनीचा आपल्याला 1640 फुटापर्यंतचा खालचा ग्राफ मिळतो. मित्रांनो, इथे आपण ग्राफ केला, इथे 500 फुटापर्यंतचा ग्राफ केला. ग्राफ केल्यानंतर आपल्या लक्षात आलं, दुसऱ्या दिवशी आपण त्यांना रिझल्ट टाकला आणि आपल्या लक्षात आलं की कुठं बोरवेल घेतल्यानंतर पाणी मिळू शकतं. सरांना निकाल टाकला, सरांनी बोरवेल घेतला. बोरवेल घेतल्यानंतर बघा त्यांना कसं पाणी मिळालं. बघा, किती पाणी मिळालं त्यांना. जुनं घर आहे, बांधकाम करायचं आहे घराचं, आणि बघा त्यांनी मोटर देखील टाकली आणि इथं बोर आहे. विशेष म्हणजे या प्लॉटवर त्यांचा तुम्हाला दाखवतो, तो बोर दिसतोय आता या व्हिडिओमध्ये. बघा, मोटर टाकली, बांधकाम चालू करायचं. हे बघा, हा आपण दिलेला पॉईंट आणि हे बघा, हे इथं जुना बोर दिसतो, इथं हा जुना बोर बघा, त्याचं इथं पाईप, हे बघा त्याचा पाईप वगैरे जुन्या बोरमध्ये पण मोटर आहे ऑलरेडी, परंतु तो बोर पूर्ण कामातून गेलेला आहे आणि नवीन याच्यासाठी त्यांनी मोटर पण नवीन आणली बोरसाठी, कारण त्यांना बांधकाम करायचं आहे. विशेष म्हणजे सरांनी इथं गाडी आणण्यासाठी इकाड्या साईडनं ही भीत तोडावं लागली त्यांना आणि इथं बोरवेल घेतला. तर मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो की आपण प्रयत्न खूप प्रामाणिकपणे करणार. वराहमिहिर यांचा द कारगल या अध्यायात आपण अभ्यास केलेला आहे, ते देखील आपल्या डोक्यात असतं पॉईंट पाहताना. या 3 मशीनची मदत देखील आपण घेतो आणि या सगळ्यांच्या मदतीनं प्रयत्न खूप प्रामाणिकपणे करतो. यशाचं प्रमाणही चांगलं आहे मित्रांनो. मात्र मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की ज्यांना 100% गॅरंटी आहे, कारण आपण प्रयत्न करतो, आपण निसर्गाला चॅलेंज देत नाही, 100% गॅरंटी त्यांनी कृपया कॉल करू नये, हे मी प्रत्येक व्हिडिओत नम्रपणे सांगतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.